दाटे येथील महापुराचे पाणी ओसरल्याने मार्ग झाला खुला. वेंगुर्ला बेळगाव मार्गावरील चंदगड तालुक्यातील दाटे या गावाजवळ बुधवार दिनांक सतरा जुलै रोजी आलेले महापुराचे पाणी तब्बल चार दिवसानंतर पाचव्या दिवशी आज रविवारी ओसरल्यामुळे हा मार्ग आता वाहतुकीसाठी खुला झालेला आहे. तब्बल चार दिवस हा मार्ग पाण्यामुळे बंद झाल्यामुळे चंदगडजवळ असलेल्या बेळगाव या महत्त्वाच्या बाजारपेठेकडे जाये करण्यासाठी चंदगड तसेच कोकणातील सावंतवाडी तसेच अन्य भागातील लोकांना येणे जाणे मुश्किल झाले होते. त्यामुळे जनजीवनावर परिणाम झाल्याचे दिसून आले होते. तसेच चंदगड तालुक्यातील सर्व या मार्गावरील वाहतूक ठप्प झाल्यामुळे चंदगडशी असलेला संबंध पूर्णपणे तुटलेला होता. यामुळे लोकांची शासकीय कार्यालयीन कामे तसेच शाळा महाविद्यालयाकडे जाणाऱ्या विद्यार्थ्यांचा रस्ताच बंद झाल्यामुळे सर्वच बाबतीत अडथळा निर्माण झाला होता. उदयकुमार देशपांडे, डी बी सी लाईव्हसाठी दाटे, तालुका चंदगड.